भाजपच्या 195च्या लोकसभा उमेदवारांच्या यादीत भाजपचे माजी अध्यक्ष असलेले nitin gadkari यांचं नाव नाही, त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. राजनाथ सिंह यांचं नाव आहे, पण nitin gadkari यांचं नाव का नाही हे आपण मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया. भाजपने 34 मंत्र्यांचं नाव पहिल्या यादीत दिलं आहे, तर 27 मंत्र्यांना वगळण्यात आलं आहे. त्यापैकी nitin gadkari हे सिनियर मंत्री आहेत. amit shah आणि नरेंद्र मोदी nitin gadkariंना हळूहळू पक्षातून बाजूला ढकलत आहेत, अशी चर्चा गडकरी समर्थक करत आहेत. भाजपच्या पहिल्या यादीत nitin gadkari यांचं नाव नाही, अर्थातच दुसऱ्या यादीत येणार नाही असं नाही, पण nitin gadkari हे भाजपचे सिनियर नेते आहेत आणि 2 वेळा खासदारकी निवडून आले आहेत. amit shah किंवा नरेंद्र मोदी यांना nitin gadkari हे प्रतिस्पर्धा करणारे नेते आहेत, त्यामुळे त्यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न केला जात आहे. त्यातूनच भाजपमधील प्रामाणिक नेत्यांचा चेहरा म्हणून nitin gadkari यांचं नाव पुढे येतं, त्यामुळे त्यांना दिलेला हा संकेत म्हणावा का? भाजपमध्ये पंतप्रधान पदासाठी nitin gadkari यांचं नाव चर्चेत होतं, पण amit shah आणि nitin gadkari यांचा छुपा वादामुळे त्यांना पाठी राहावं लागलं. समजा भाजपने जर गडकरींना तिकीट नाकारलं तर ते उद्धव ठाकरे गटामध्ये जाण्याची शक्यता आहे. भाजप महाराष्ट्रातील बड्या नेत्यांचा पत्ता कट करण्याच्या तयारीत आहे. त्याचं जिवंत उदाहरण म्हणजे एकनाथ शिंदे आणि अजित पवार. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना ईडीची धमकी देऊन पक्षामध्ये आणलं आहे, कारण शिंदेंना उद्धव ठाकरे यांनी सत्तेत असताना चांगली मंत्रिपद दिली होती. तसंच इकडे शरद पवारांनी अजित पवारांना मंत्रिमंडळाची प्रमुख खाते दिली होती. तसं असून सुद्धा त्यांनी बंड का केला हे सर्वांनाच माहीत आहे.